या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.
सिन्नर तालुक्याचे जनसेवक माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या 14 डिसेंबर रोजीच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शिवसेना नगरसेवक सोमनाथ पावसे यांच्या पत्नी मेघा पावसे व मित्रपरिवार यांच्या वतीने प्रभागातील नागरिकांसाठी भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिर व मार्गदर्शन तसेच कोविड प्रतिबंधक लसीकरण मोहीम राबवण्यात आली. या शिबिराचा असंख्य नागरिकांनी लाभ घेतला. 14 डिसेंबर रोजीच्या माजी आमदार राजाभाऊ वाजे वाढदिवसाचे औचित्य साधून शिवसेना नगरसेवक सोमनाथ पावसे, त्यांच्या पत्नी मेघा पावसे व मित्रपरिवार यांच्या वतीने उपनगरातील नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर व मार्गदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. मंगळवार दिनांक 14 डिसेंबर रोजी शहरातील त्रिमूर्ती चौकात आयोजित या शिबिराची सुरुवात माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या पत्नी दीप्ती वाजे यांच्या हस्ते फीत कापून माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शीतल सांगळे, नगराध्यक्ष किरण डगळे, गटनेते हेमंत वाजे, नगरसेवक प्रमोद चोथवे, शैलेश नाईक, पंचायत समिती सभापती संगीता पावसे आदींसह बाळा भगत, रावसाहेब आढाव, बनू पगार, सचिन कोकाटे, सुभाष चव्हाणके, प्रफुल्ल आव्हाड आदींच्या उपस्थितीत संपन्न झाला. नगरसेवक सोमनाथ पावसे व मित्रपरिवाराच्या वतीने शिबिरास आलेल्या मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. या शिबिरात मशीनद्वारे हाडांची ठिसूळपणाची मोफत तपासणी सह जागतिक आरोग्य सल्लागार किरण कानडे व अरुण बेनके यांच्या वतीने संपूर्ण शरीरातील चरबी फॅट तपासणी म्हणजेच बॉडी अनालिसिस रिपोर्ट, मोफत फिटनेस रिपोर्ट, आहारातून आरोग्याकडे, लहान मुलांच्या आहाराबद्दल माहिती, वजन कमी करणे व वाढविणे याबाबत सल्ला व मार्गदर्शन करण्यात आले. डॉक्टर अनुराधा गरुड यांनी आयुर्वेदिक पद्धतीने सांधेदुखीवर उपचार करण्यात आले. तसेच या शिबिरात सिन्नर नगर परिषद दवाखाना वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत खैरनार यांच्या सहकार्यातून कोविडचा पहिला व दुसऱ्या डोससाठी विशेष लसीकरण मोहीम राबवण्यात आले. या शिबिराचा लाभ घेण्यासाठी सकाळपासूनच उपनगर भागातील गरजवंतांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. सदरील शिबिर यशस्वीतेसाठी प्रभाग क्रमांक 10 व 11 मधील doctor RD Naikwadi, Raosaheb Adhav, Nilesh Kakad, advocate Bhagwan Karpe, Dadasaheb Patil, Vikas Mahajan, Banu Pagar, Ramhari Warungse, Pradeep Salunkhe, Gorakshnath Katore, Raju Jagtap, Kisan Lonare, Prakash Palaskar, Vijay Warungse, Sachin Kokate, Manoj Bhosale, Ravi Lahamge, Rahul More, Madhukar Nikam, Sandeep Chaudhari, Pappu Ambekar, Adarsh Kale, Bhushan Patil, Manoj Sadgir, Sharad Gule, Rajesh Sangle, Gopinath Ghodekar, Subhash Kare, Sukhdev Ghotekar आदींसह कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. SCN न्यूजसाठी रोहन भावसार.
आज सिन्नर शहरामध्ये जनसेवक राजाभाऊजी वाजे यांचा वाढदिवस खूप मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने आज अजिंक्यतारा या ठिकाणी प्रभाग नंबर 10, 11च्या वतीने या ठिकाणी नगरसेवक सोमनाथजी पावसे यांच्या माध्यमातून या ठिकाणी विविध रोग निदान शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. यासाठी आजच्या उद्घाटनाप्रसंगी आमच्या दीप्ती वहिनी तसेच माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शीतल वहिनी, या तालुक्याच्या पंचायत समिती सभापती पावशेताई, तसेच आमचे मार्गदर्शक हेमंत नाना वाजे, प्रमोद काका चोथवे, शैलेशजी नाईक, तसेच बाळासाहेब भगत, रावसाहेब बाळाव, धनुशेठ पगार आणि इतर सर्वच मित्रमंडळ या ठिकाणी उपस्थित राहिला. तरीच या निमित्ताने मी सर्व या ठिकाणच्या परिसरवासियांना विनंती करेल, या ठिकाणचं विविध रोग निदान शिबिर असेल, त्यानंतर कोरोना वॅक्सिनेशन असेल, याचा लाभ घ्यावा. आणि त्यानंतर आज राजाभाऊंचा वाढदिवस तुम्ही बघितला असेल तर परंपरागत सामाजिक कार्यामध्ये हे व्यक्तिमत्व प्रसिद्ध असं व्यक्तिमत्व आहे आणि या व्यक्तिमत्वाला, त्यांच्या दीर्घायुष्याला, त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि त्यांच्याकडून जो जनसेवा वसा आहे तो आमच्यासारख्या नगरसेवक असेल, नगराध्यक्ष असेल, आमच्यापर्यंत आला आणि तोच वसा आम्ही त्यांचा पुढे घेत राहू असं या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सिन्नर तालुक्याचे जनसेवक राजाभाऊ वाजे यांच्या वाढदिवसानिमित्त श्री पावसे सरांनी आज इथं हा उपक्रम राबवला. हा खूप सुंदर उपक्रम होता आणि त्यामध्ये आमचं पण एक होतं की शरीराची तपासणी म्हणजे शरीरातील तुमचं चरबीचं प्रमाण किती आहे आणि ते तपासून लोकांना आहाराविषयी आणि व्यायामाविषयी मार्गदर्शन दिलं आणि खूप छान प्रतिसाद होता. आणि हे असं सोशल वर्क खूप छान प्रकारे आपले नगरसेवक करतात आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
नमस्कार. आज इथं राजाभाऊ वाजे यांच्या वाढदिवसानिमित्त माननीय सोमनाथजी पावसे सर यांनी जे शिबिर आयोजित केलं आहे, या शिबिराचा बहुतांश लोकांनी लाभ घेतलेला आहे. तर यामध्ये शुगर, वृद्ध माणसांचा सांधेदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी, यानंतर महिलांचा जास्तीत जास्त प्रॉब्लेम फॅट वाढणे, वजन वाढणे किंवा वजन कमी करणे अशा अनेक समस्यांवरती इथे योग्य ते मार्गदर्शन केलेले आहेत. आणि या मार्गदर्शनात बहुतांश महिलांचा जास्त समावेश दिसतोय आज इथे. आणि या गुडघेदुखी, सांधेदुखी यावरती योग्य पद्धतीने मार्गदर्शन करून छान असा सल्ला डॉक्टरांनी इथे दिलेला आहे की आपण व्यायाम वगैरे केला पाहिजे, चालायला गेलं पाहिजे, आपल्या ज्या खाण्याच्या सवयी बदलल्या पाहिजे किंवा मग आपल्या खाण्यात कोणता बदल केला पाहिजे, हे सर्व इथं डॉक्टरांनी अतिशय व्यवस्थितपणे मार्गदर्शन केलेले आहे. त्यामुळे आज इथे जेवढं महिला आणि जे पुरुष व्यक्ती जमा झाले त्यांच्या सगळ्यांच्या वतीने मी आज पावसे साहेबांचं आणि त्यांच्या मिसेस मेघा पावसे यांचं मी खूप खूप आभार व्यक्त करते. एवढे बोलून माझे दोन शब्द थांबवते.
नमस्कार. आज उपनगरांमध्ये सर्व रोगनिदान शिबिर आणि मार्गदर्शन आजारावरती याचं मोठ्या उत्साहात सकाळीच उद्घाटन झालेलं आहे. या प्रभागामधील जे नगरसेवकांची टीम आहे आणि समवेत आमचं सर्व मित्रमंडळ आहे, यांच्या माध्यमातून बऱ्याच वेळेस जे जे समाजोपयोगी कामं असतात, मग ते करोना सेंटर असेल किंवा लसीकरण असेल, तो पहिला डोस असेल, दुसरा असेल, त्यानंतर आरोग्य शिबिर असेल, नेत्ररोग तपासणी शिबिर असेल, त्याचप्रमाणे आणि जे रेग्युलर कामं असतात, मग ते गटार असेल, रस्ते असतील, लाईट असेल, दिव्यांचं काम, पत्त दिव्यांचं काम असेल, हे सर्वच काम निश्चितपणे लोकांच्या मागणीनुसार तात्काळ आमच्याकडून आमच्या सर्व मित्रमंडळीच्या माध्यमातून किंवा आमच्या टीमच्या माध्यमातून केलं जातं. आज या तालुक्याचे माजी आमदार जनसेवक राजाभाऊ वाजे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून जे हा शिबिराचा कार्यक्रम आयोजित केला आहे, या शिबिराच्या कार्यक्रमाला उदंड प्रतिसाद लाभत आहे आणि आम्ही सर्व टीम आणि नगरसेवक यांनी जे या शिबिरासाठी परिश्रम घेतले त्याचं सार्थक झाल्याचं निश्चितपणे आनंद होत आहे आणि सर्व लोकांनी या शिबिराचा यथोचित लाभ घ्यावा. सर्वांना धन्यवाद देतो. आणि या सर्व आज इथं जे उपचारासाठी जे लोक येतात यांच्या माध्यमातून आमचे आदरणीय जनसेवक राजाभाऊ वाजे यांना उदंड आयुष्य लाभो अशी सदिच्छा व्यक्त करतो, थांबतो.
नमस्कार, मी मेघा पावसे. सर्वप्रथम जनसेवक राजाभाऊ वाजे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आमच्या सगळ्या उपनगरांतून. आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही मोफत शिबिर ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये लसीकरण असो किंवा फॅट लॉसचा उपक्रम असो, त्याचा सगळेजण चांगला प्रतिसाद भेटतोय आम्हाला. आणि जे कोणी लसीकरणासाठी वंचित असतील त्यांनी सगळ्यांनी लसीकरण घ्यावे ही सगळ्यांना विनंती आहे उपनगरातील लोकांना. आणि बाकीचे जेवढे आपले डॉक्टर, स्टाफ मेंबर्स आहेत सगळेजण, त्यांचे मी आभारी आहे. त्यांनी एवढं चांगलं आम्हाला मार्गदर्शन केलं किंवा आम्हाला जी काही मदत करतात त्याबद्दल धन्यवाद.
14 डिसेंबर रोजी सिन्नर तालुक्याचे जनसेवक माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या सर्व उपनगरवासियांकरिता आम्ही प्रभाग क्रमांक 10 असेल, प्रभाग क्रमांक 11 असेल, सर्व सरदवाडी रोड लगतच्या नागरिकांसाठी आमच्या मित्रपरिवाराने आणि आम्ही आरोग्य शिबिर आयोजित केलेले आहे. सकाळी 10:30 वाजता शिबिराला सुरुवात झाली, पण आतापर्यंत कंटिन्यू या आवारामध्ये नागरिकांची गर्दी होत आहे आणि ह्या शिबिराचा लाभ घेताना दिसत आहे. त्यातच खरा आनंद वाटतो की आजच्या या शिबिराचा लाभ घेऊन त्यातून काहीतरी प्रत्येकाला मार्गदर्शन मिळत आहे आणि सुविधा मिळते आणि याच दृश्य याच्यातून जो उपचार घेऊन घरी जात आहे त्याच्यातच आम्हाला आनंद वाटतोय. आणि या आजच्या वाढदिवसानिमित्त ज्या सर्वांनी या उपचार दिले, जे डॉक्टर असतील, नर्स असतील किंवा लसीकरणाचे डोस असतील नगरपालिकेच्या वतीने, या सर्वांचे मी आभार मानतो. आणि असेच उपक्रम सर्वांनी पण घेतल्यानंतर म्हणजे त्यांचा प्रत्येकाला लाभ मिळेल आणि या ठिकाणी मी थांबतो.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली 20 वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर 2 लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून 400पेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.